सभेसाठी निवडलेला अभंग. तत्पूर्वी आजचा फार मोठा पर्व काळ आहे. आज महाशिवरात्र आहे. नुसती शिवरात्र नाही. नुसत्या शिवरात्री 11 महिने येऊ लागल्या, पण आज महाशिवरात्र आहे. तुम्ही माझ्यापेक्षा फार ज्ञानी आहात. माझ्यासारख्यानं तुमच्या समोर सांगणं म्हणजे सूर्याला दिवा दाखवल्यासारखं आहे. तरी जमेल तसं मी तुमच्या समोर बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. शिवरात्री कधी येते आणि महाशिवरात्री कधी येते हो? ते तर सगळ्यालाच माहित आहे. शिवरात्रीच्या महिन्यात महाशिवरात्री येते. थंडी कवा वाजते म्हणतं हिवाळ्यात म्हणलं तर जमते काय? थंडी तर हिवाळ्यात वाजते, सगळ्यालाच माहित आहे. महाशिवरात्र कधी आहे आणि शिवरात्र कधी आहे? चतुर्दशी उग नाही. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी शिवरात्री म्हणतात. माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी महाशिवरात्री म्हणतात. शिवार शिवरात्री म्हणजे काय आणि महाशिवरात्री म्हणजे काय याचा फरक जाणून घ्या. महाशिवरात्रीचा पर्व काळ काय आहे? भगवान शिवाचं ज्या दिवशी दिव्य अवतरण होतं त्याला महाशिवरात्री म्हणतात. आजच्या शुभ मुहूर्तावर त्या भगवंताचं अवतरण होते.
माघ कृष्ण पक्ष महाशिवरात्र, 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 मिळाले पवित्र भक्त भोळे, मिळाले पवित्र भक्त भोळे, माघ कृष्ण पक्ष महाशिवरात्र, माघ कृष्ण पक्ष महाशिवरात्र, माघ कृष्ण पक्ष
माघ शुक्ल पक्ष महाशिवरात्र मिळाले
पवित्र भक्त भोळे.
मिळाले पवित्र भक्त भोळे. या तिथीला कोण मिळतंय? त्या भोळ्याचे भक्त पवित्र भोळे मिळतात. कारण मालकच भोळा आहे, सेवक बी कसा राहणार? भोळा. आता तुमच्या इथं आज मंत्री आलते, त्याचा पिये कसा राहतो? चांगलाच होता की हो? हा? चांगलाच होता की. चांगल्या माणसाचा पिये चांगला, चांगल्या माणसाचा साथीदार बी चांगलाच राहतो. बरोबर आहे का? बेवड कवा संताबरा राहिले का? बेवड कवा संताबरा राहिले का? त्याचा त्याला साथीदार आहे का? ज्याचा त्याला. मग तो मालक भोळा आहे आणि त्या मालकाचा भक्त बी कसा राहणार आहे? भोळा. आणि भक्त कधी बी भोळाच राहावा. शाना झालं की परमार्थाचा सत्यानाश करतोय शिवार. म्हणून वारकऱ्यात प्रमाण आहे, शिव भोळा चक्र.
शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे
माझे.